नमस्कार, मी केतकी जोशी आणि या बुलेटिनची पहिली बातमी आहे राजकीय बातमी. नारायण राणे यांचं अटक सत्र गाजलं होतं, त्यानंतर त्यांना जामीन मिळाला. मात्र नारायण राणे यांची जी अटक झाली ती कोणाच्या आदेशाने झाली याबद्दल आता खूप चर्चा सुरू आहे. आणि नारायण राणे यांच्या अटकेप्रकरणी भाजपनं परिवहन मंत्री अनिल परब यांच्यावर गंभीर आरोप केलेत. नारायण राणे यांच्या अटकेमागे अनिल परब यांचा हात असल्याचा आरोप भाजपनं केलाय. अनिल परब यांनी अटकेचे आदेश यांनी दिलेले अटकेचे आदेश ज्या क्लिपमध्ये आहेत ती एक क्लिप व्हायरल झाली आहे आणि या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. भाजपचे नेते विश्वास सावंत यांनी अनिल परब यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी पोलिसात निवेदन दिलंय. जर पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा सुद्धा विश्वास सावंत यांनी दिलेला आहे. अटकेमागे अनिल परबच आहेत असा थेट आरोप करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी चंद्रकांत पाटील प्रदेशाध्यक्ष जे आहेत भाजपचे त्यांनी देखील असं म्हटलंय की आम्ही ही क्लिप घेऊन आता कोर्टात जाणार आहोत. त्याचप्रमाणे पोलिसात गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होतीये.
मी पोलीस स्टेशनला आलो होतो. देशाचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय राणेसाहेब, जो काल प्रकार घडला तो निंदनीय आहे. ज्या अनिल परबने, ते maharashtra चे मंत्री आहेत, त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, राणे साहेबांना तुम्ही अटक करा, कुठल्या परिस्थितीत अटक करा, फोर्स लावा, काय जी ताकद पाहिजे ती लावा. हे maharashtra च्या मंत्र्याला शोभत नाही. राणेसाहेब हे maharashtra चे मुख्यमंत्री होते, देशाचे कॅबिनेट मंत्री आहे. ही जी वागणूक दिली अनिल परब आणि त्याच्या मंत्रिमंडळाने, त्यांनी याचा निषेध करतो आहे. एक लक्षात ठेवा, आज तुम्ही जो राणेसाहेब अन्याय केला, अनिल परब तुम्हाला कोकणात फिरायला देणार नाही यापुढे. जर राणे साहेबांना जर न्याय भेटला नाही आणि अनिल परब गुन्हे दाखल केले नाही तर भारतीय जनता पक्ष रोडवर उतरेल. त्याच्या जो अन्यायावर लढण्याची ताकद आमच्यात आहे आणि भारतीय जनता पक्ष ती साध्य करेल.
आणि आता आपण थेट जाणार आहोत, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, ऑडिओ क्लिप एक व्हायरल झाली आणि त्यानंतर भाजपनं अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली दिसते. थेट इशारा देण्यात आलेला आहे आंदोलनाचा देखील. एक पहिला प्रश्न म्हणजे या ऑडिओ क्लिपबद्दल काय व्हिडिओ क्लिपबद्दल काय सांगशील, आणि दुसरं म्हणजे नारायण राणे यानंतर सुद्धा आपली यात्रा पूर्ण करणार आहेत का?
कालपासनं आपण पाहतोय की ही एक व्हिडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल होती आहे. एका कार्यक्रमामध्ये अनिल परब बसलेले आहेत आणि फोनवरून संभाषण चालू आहे आणि त्या संभाषणामध्ये ते म्हणताना दिसत आहेत की इतका वेळ का लागतो आहे, अटक का करत नाही आहे, ताबडतोब कारवाई करा, अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांचे दिसून येत आहेत. ही ऑडिओ क्लिप, ही जी व्हिडिओ क्लिप आहे आता त्याचाच आधार घेऊन भाजपच्या वतीनं आरोप लावले जात आहेत. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी तर आता रत्नागिरी पोलीस अधीक्षक यांना पत्रसुद्धा पाठवलेलं आहे. अशा पद्धतीनं एखाद्या मंत्र्यांनी पोलिसांवर दबाव आणून जी कारवाई कायद्यामध्ये नाही ती करायला भाग पाडणं हा गुन्हा याच्यामध्ये झाला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की या प्रकरणामध्ये तुम्ही अनिल परब यांच्यावर FIR दाखल करा, अन्यथा आम्ही कोर्टामध्ये जाऊ. या संपूर्ण प्रकरणाबद्दल बोलण्यासाठी भाजपचे प्रवक्ते आपल्याबरोबर आहेत केशव उपाध्ये, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. केशवजी, कालपासून ही क्लिप व्हायरल होते आहे, भाजपची एकूण काय भूमिका आहे आणि आता ठिकठिकाणी मागणी होऊ लागलेली आहे ती अनिल परबांवर FIR दाखल करावी अशी.
मला वाटतं काल जो प्रकार घडला आणि अनिल परबांची जी क्लिप आपण सगळ्यांनी पाहिली ती खरोखर धक्कादायक आहे. सरकारच्या नावाखाली आम्ही वाटेल ते करू, कायदे आम्ही सगळे कायदे मानणार नाही, वाटेल त्या पद्धतीने आम्ही लावू तो नियम, अशा पद्धतीने दडपशाही, पोलिसांवरती दबाव आणून या पद्धतीने करण्याचा प्रयत्न झाला हे काल अनिल परबांच्या त्या क्लिपमधनं दिसत होतं. आणि स्वाभाविक आहे की जर तुम्हाला म्हणजे जे अदखलपात्र गोष्ट होती त्याची दखलपात्र गोष्ट करून तुम्ही राणेसाहेबांवरती गुन्हा दाखल करून अटक करण्याची प्रयत्न करता केलात काल तुम्ही, तर तुम्ही धडधडीतपणे जाहीरपणे पोलिसांवरती दबाव आणताय आणि तुम्ही ताब्यात घ्या, कसले नियम काय अशा पद्धतीने भाषा वापरताय, हे सगळं धक्कादायक आहे. आणि याच्याबद्दलची कायदेशीर काय कारवाई करायची जी चर्चा सुरू आहे ह्याच्याबद्दल नक्की कायदेशीर कारवाई भारतीय जनता पार्टी पुढच्या काळामध्ये करू शकतं, हे याबद्दल काही शंका पडायचं कारण नाही.
पण काल ज्या पद्धतीनं सगळं प्रकरण घडलं त्यानंतर असं वाटतंय की भाजपच्या या तक्रारीची दखल घेतली जाईल किंवा अनिल परबांवर गुन्हा नोंदवला जाईल?
असं आहे की सरकारकडनं असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेची आता या सरकारकडनं कोणतीच अपेक्षा नाही, कारण ज्या पद्धतीने सरकार वागतंय आपण करू ती पूर्व आम्ही कुठल्याही पद्धतीचे नियम, संकेत, कायदे पाळणार नाही, दडपशाही पद्धतीनेच आम्ही वागू, हा या सरकारचा त्याला ज्या म्हणतात की स्लोगन झाली या सरकारची. आणि त्यामुळे या सरकारकडनं जनतेला मला असं वाटत नाही जनता काही आशा ठेवू नये, पण कायद्याचे वेगवेगळे मार्ग उपलब्ध आहेत, त्या सर्व कायद्याचा मार्ग वेगवेगळे जे मार्ग उपलब्ध आहेत त्याचा अभ्यास करण्याचं काम सुरू आहे.
पोलीस ठाण्यांनी जर तक्रार नोंदवली नाही किंवा FIR केली नाही तर तुम्ही कोर्टात जाणार?
मी तेच तुम्हाला सांगतोय, कायद्याच्या सर्व गोष्टी ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या सर्व गोष्टींचा आता चर्चा आमच्यामध्ये मंथन सुरू आहे. आणि जर तक्रार दाखल करून नाही घेतली तर पुढे काय करायचे, दरवाजे पुढचे खुले आहेत सगळे.
अनिल परबांबरोबरच आणखीही सेनेचे काही नेते, उदाहरणार्थ वरुण सरदेसाई यांच्या विरोधात पण अनेक ठिकाणी तक्रारी दिल्या आहेत.
त्यांनी पोलिसांनी म्हणजे मला आश्चर्य वाटलं की या संजय राऊतांनी अकारण त्या सगळ्या एक ट्विस्ट वेगळा देत मुंबई पोलिसांबद्दल अभिमान कसा नाही अशा प्रकारची भाषा केली होती. काल आपण सरसकट बघितलं ते थेट शिव्या वगैरे पोलिसांना देत होते. ते आता कुठे गेली मुंबई पोलिसांबद्दलची अस्मिता, आस्था शिवसेनेची, शिवसेनेच्या नेत्यांची? त्यामुळे हे सगळं ह्या लोकांचं ढोंगीपण आहे. पण या पद्धतीचं जे गोष्ट आता maharashtra त सुरू आहे, दडपशाही सुरू आहे, त्या दडपशाहीच्या विरोधामध्ये आवाज आम्ही उठवू. मुळामध्ये असं आहे की अशा प्रकारच्या खोट्या केसेस, अशा पद्धतीच्या खोट्या गोष्टी करून दडपशाही करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दाबता येईल अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये लोक आहेत. पण ज्या ज्यावेळी अशा प्रकारे दडपशाही होते, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दुप्पट वेगाने उभा राहतो, हा अनुभव आहे आणि त्यामुळे पुढच्या काळात ते चित्र दिसेल तुम्हाला.
पण कुठेतरी भाजपच्या शिवसेनेच्या वतीनं काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल केल्या जात आहेत, काही पोस्टर्स व्हायरल केले जात आहेत की maharashtra त कसे कायद्याचं राज्य आहे, कसं नारायण राणेसारख्या व्यक्तीवर आम्ही कारवाई करून दाखवली, अशा पद्धतीचं वक्तव्य होत आहे.
मला ते खालच्या स्तरावरचं मला असं वाटतं हे खालच्या स्तरावरचं राजकारण maharashtra त कालची घटना ही maharashtra साठी शोभणारी नव्हती. अत्यंत खालच्या स्तरावरचं राजकारण केलं होतं. मुळामध्ये मुख्यमंत्र्यासारख्या पदावरती राहिलेल्या व्यक्तीला अमृत महोत्सव, हिरक महोत्सवातला फरक कळू नये, हे सगळ्यात दुर्दैवी maharashtra साठी. आणि त्याच्यानंतरनं सुद्धा ज्या घटनेवरनं ठीक आहे, मी कालही म्हणालो की व्यक्त होण्याच्या पद्धतीबद्दल मतमतांतरे असू शकतात, पण त्याच्यावरनं खुनशी पद्धतीने आम्ही करून तुम्हाला अटकच करून दाखवतो या अशा पद्धतीने नियम सगळे बाजूला ठेवत बेकायदेशीरपणे ज्या पद्धतीने काल कारवाई केली ती दडपशाही maharashtra तली जनता स्वीकारणार नाही, पुढच्या काळात ते दिसेल.
नक्की, म्हणजे आपण पाहतो की एकूणच आता भाजप या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय आक्रमक होताना दिसते आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे narayan rane त्यांची यात्रा पूर्ण करणार आहेत का?
FIR दाखल केली गेली नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ अशी भूमिका.
जी आशीर्वाद यात्रा आहे, जन आशीर्वाद यात्रा, ती आता ते पूर्ण करणार आहेत का? याबद्दल भाजपकडून काय सांगितलं जात आहे?
नक्की आपण केशवजींना त्याबद्दल विचारूया, कारण काल रात्री सुद्धा अशा पद्धतीची भूमिका भाजपच्या वतीने मांडण्यात आलेली होती. आता प्रश्न उभा राहिला आहे तो हा की सिंधुदुर्गामध्ये सुद्धा 7 दिवस संचारबंदी किंवा येऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे, तर ही यात्रा सुरू राहील की?
भारतीय जनता पार्टीच्या ज्या maharashtra त ज्या आशीर्वाद यात्रा निघाल्या त्या यात्रांचा जो प्रचंड प्रतिसाद मिळाला, रात्री उशिरापर्यंत लोक यात्रेमध्ये येत होती, स्वागत करत होती, मोठ्या संख्येने लोक स्वागत करत होती आणि त्यातनं या सरकारबद्दलची नाराजी पूर्णपणे दिसत होती. आणि त्यामुळे या प्रतिसादाला धास्तावून घाबरून या पद्धतीने या यात्रेला बंद करता येतं का असा प्रयत्न केला गेला. त्यास यात्रा काल जाहीर केलं रात्री की यात्रा पुढच्या काळात निघणार आहे. जर यात काही बदल असेल तर तुम्हाला कळेल त्यामध्ये.
आणखी एक वादग्रस्त वक्तव्य शिवसेनेच्या आमदारांनी केलेलं आहे, संतोषजींनी
हो ना, मग हेच की ते म्हणजे ही कुठली भाषा, कोथळा काढू ही कुठली भाषा?
कोथळा काढू असं म्हणतो.
म्हणजे आता त्यांच्यावरती FIR काय दाखवलं ते आम्ही वाट बघतोय, नाहीतर त्याच्यावर एक ॲक्शन आम्ही त्याच्यावरती कारवाई करण्याची आम्ही मागणी फॉलोअप सुरू करणार आहोत. कारण तुम्ही वागाल ते सगळं मात्र पूर्व आणि बाकीच्या नंतर काहीच बोलायचं नाही. अशा पद्धतीने दडपशाहीचं राजकारण maharashtra त चालणार नाही. maharashtra तली जनता हे खपवून घेणार नाही.
भाजप आता अशा सगळ्या विधानांची एक यादीच काढते असं दिसतं.
ती यादी करायची गरज नाही. यादी ऑलरेडी गेले काही दिवस तुम्ही सगळे पेपर सामना वाचत असाल, बाकीच्या गोष्टी करत असाल, काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांची विधानं पाहत असाल, ही सगळी विधानं या स्तरावरची आहेत. त्याचा पुढच्या काळात त्याची उत्तर नक्कीच देऊ आम्ही.
नक्की, म्हणजे त्यांची उत्तरं देण्याची स्टाईल कदाचित वेगळी असेल, परंतु भाजपनं आता अशा सगळ्या विधानांची एक यादीच तयार करायला घेतली असं आपण म्हणू शकू.
धन्यवाद प्रणाली, ही सगळी माहिती आणि प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.
तर अनिल परब यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केलेली आहे आमदार अतुल भातखळकर यांनी देखील. रत्नागिरी पोलिसांना अतुल भातखळकर यांनी थेट पत्र लिहिलंय. अनिल परब यांच्याकडून पोलिसांवर दबाव टाकला गेला, राणेंना अटक करण्यासाठी पोलिसांवर हा दबाव टाकला गेला असा गंभीर आरोप अतुल भातखळकर यांनी केलाय आणि जर गुन्हा दाखल केला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
रत्नागिरीचे पालकमंत्री आणि ट्रान्सपोर्ट मिनिस्टर अनिल परब यांनी जाहीरपणे रत्नागिरीच्या एसपींवर दबाव आणला. अर्नेश कुमारच्या जजमेंट प्रमाणे जे प्रोसिजर फॉलो केली पाहिजे ती फॉलो केली गेली नाही. कायद्याचा गैरवापर केला, मंत्रीपदाचा गैरवापर केला आणि ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिसमध्ये अनिल परब यांनी मंत्री असताना हस्तक्षेप केला, त्याच्यात अडथळा आणला. त्यामुळे अनिल परब यांच्या विरोधात FIR दाखल करावा अशी मागणी मी रत्नागिरीच्या पोलीस जिल्हा अधीक्षकांकडे आज ईमेलद्वारे पत्र पाठवून केली आहे. जर का 24 तासात या संदर्भात FIR दाखल केला गेला नाही तर आम्ही न्यायालयात सुद्धा दाद मागू आणि त्याचबरोबर पोलिसांच्या विरोधामध्ये जे न्यायिक प्राधिकरण असतं त्याच्याकडे सुद्धा दाद मागू.
आपण बघतोय की आता भाजपनं आक्रमक भूमिका घेतलेली दिसते आणि ज्या प्रकारे काल शिवसेनेनं सगळीकडे अत्यंत आक्रमकपणे आंदोलन केलं त्याला आता उत्तर देण्याची तयारी भाजपनं केलेली आहे आणि अनिल परब यांच्या आदेशानंच नारायण राणे यांना अटक झाली यासाठी आता भाजप अनेक पुरावे गोळा करते. त्याचप्रमाणे अतुल भातखळकर, आमदार अतुल भातखळकर यांनी थेट पत्रच लिहिलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही आंदोलन करू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. रत्नागिरी पोलिसांना आमदार अतुल भातखळकर यांनी पत्र लिहिलेलं आहे. आता आपण ऐकलं की केशव उपाध्ये यांनी देखील असंच सांगितलंय की अत्यंत खालच्या पातळीवर शिवसेनेचे की लोकसुद्धा उतरून बोलतात आणि आम्ही हे सगळे आता पुरावे गोळा करतोय. राणेंच्या अटकेप्रकरणी परिवहन मंत्री अनिल परब यांच्यावर मात्र अत्यंत गंभीर आरोप शिवसेनेनं केलेला आहे. एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे ज्यामध्ये अनिल परब पोलिसांशी बोलतायत आणि त्यानंतरच नारायण राणे यांना अटक झाली. प्रशासकीय कामामध्ये अडथळे आणतात मंत्रिपदावर असूनही असा थेट आरोप भाजपनं केलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच भाजप आक्रमक झाली आहे. विरारमध्ये तर भाजपचे नेते विश्वास सावंत यांनी अनिल परब यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी पोलिसात निवेदन दिलंय आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा सावंत यांनी दिलाय. राज्यभरातच आपण बघितलं तर आता सगळीकडेच काल जसं भाजप विरुद्ध शिवसेना दोन्ही कार्यकर्ते एकमेकांना भिडले होते, आता भाजपचे नेते देखील या मध्ये उतरलेले दिसत आहेत.
तर दुसरीकडे विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर अगदी शेलक्या शब्दात टीका केली आहे. देशाचा कायदा राणेंनी काल पाहिला असल्याचं ते म्हणालेत. विनायक राऊत यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली होती आणि आपण दगडफेक करणाऱ्यांना घाबरत नाही असं त्यांनी म्हटलंय. राणे जातात तिथे पनौती सुरू होते असं म्हणत आता भाजपला सुद्धा तोच अनुभव येत आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि जनआशीर्वाद यात्रा अरबी समुद्रात विसर्जित होऊ दे असं म्हणत त्यांनी जनआशीर्वाद यात्रेवर सुद्धा टीका केली आहे.
ह्या देशाचा कायदा नेमका कसा आहे तो नारायण राणेला कळलेला आहे. चिपळूणच्या पत्रकार परिषदेमध्ये कायद्यातले काही कलमं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे नारायण राणेंना IPCची 4 कलमं चांगली तोंडपाठ आहेत. एक 302, 326, 337 आणि 506 पार्ट 2 ह्या कलमामध्येच नारायण राणेंचं आयुष्य गेलेलं आहे. पण त्याही पुढे जाऊन ह्या भारताच्या संविधानाने जो कायदा सुदृढ केलेला आहे आणि त्या कायद्यान्वये सर्वसामान्य नागरिक असो किंवा मी वरचा आहे असं सांगणारा नारायण राणे असो, त्यांना कायद्याने काल काय शिकवायचं ते शिकवलेलं आहे. सिंधुदुर्गातल्या काही स्वाभिमानच्या चिमुरड्याने, तीनपाटाने घरावर माझ्या दगडबाटल्या वगैरे फेकायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या अशा नौटंकीमुळे घाबरणारा विनायक राऊत नाही. त्यांच्या याचे वडे खाऊन मी पुरा उभा राहिलेलो आहे, त्यामुळे अजिबात घाबरणार नाही.
तर यावरच आणखी प्रतिक्रिया आता खासदार सुद्धा द्यायला लागलेले आहेत. राज्यातले काही महत्त्वाचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर अटकेची काल कारवाई करण्यात आली होती. केवळ बोलण्यामुळे जर केंद्रीय मंत्र्यांवर अटकेची कारवाई केली जाते तर यापूर्वी शिवसेनेच्या नेत्यांनी काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्याबद्दल स्टेजवरून अनेकदा खालच्या स्तरावरून टीका केली आहे आणि मग त्या नेत्यांवरही गुन्हे दाखल करून त्यांना अटक करणार का असा सवाल केलाय अमरावती जिल्ह्याचे खासदार नवनीत राणा यांनी. तसंच नारायण राणे यांची अटक ही केवळ सूडबुद्धीचं राजकारण असल्याची टीका सुद्धा राणा यांनी केली आहे. यापूर्वी शिवसेनेच्या नेत्यांनी जी अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली होती सोनिया गांधी यांच्यावर, त्याबद्दल त्यांना आता अटक होणार का असा सवाल नवनीत राणा यांनी विचारलाय.
काल जे जेवण करताना जे पोलीस आली आणि त्यांना जे आदेश दिले गेले की जे जे पद्धतीने तसंच त्यांना अटक करा. मला तर एखादी वेळेस असं वाटलं की खूप साधं मोठं गुन्हा त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यांना अटक करण्यात येत आहे. कारण की एक कॅबिनेट मंत्रीला जे देशाला रिप्रेझेंट करते असे व्यक्तीला जेवण करताना तुम्ही अटक करतात, तेवढी माणुसकीच ठेवत नाही. त्याच्यामध्ये स्पष्ट होत आहे की किती कोणते विचाराने राजनीती आपली maharashtraमध्ये चाललेली आहे.
तर दुसरीकडे नारायण राणे यांच्या विरोधात शिवसेनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक आज देखील दिसत आहेत. नाशिकमध्ये तर शिवसेनेकडून सामनाच्या अग्रलेखाचे फलक लावण्यात आलेले आहेत. शहरामध्ये शिवसेनेचे महानगर प्रमुख अजय बोरसे यांनी हे सगळे फलक लावलेत. भोक पडलेला फुगा अशा आशयाचा अग्रलेख आज दैनिक सामनामध्ये आलाय आणि या सामनाचे च्या अग्रलेखाचे फलक शहरामध्ये लावलेत. या सेनेच्या फलकबाजीनं शहरात मात्र पुन्हा एकदा तणाव वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांकडून फलक हटवण्याची सूचना बोरसेंना करण्यात आली होती, मात्र बोरसे यांनी फलक हटवायला नकार दिलाय. त्यामुळे आता काय नेमकं होतंय पुढे आणि हे कुठपर्यंत जातंय हा सगळा संघर्ष हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
शिवसेनेच्या वतीनं फलक लावण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो माझ्या मागच्या बाजूला अशा प्रकारे सामनाच्या संपादकीय अग्रलेखाचे असे होर्डिंग जे आहे ते शहरात लावण्यात आलेले आहे. भोकं पडलेला फुगा नारायण नारायण अशा आशयाचा जो आज संपादकीयमध्ये लेख आलेला आहे सामनाच्या, त्याचे फलक या ठिकाणी लावले जात आहे. ज्यांनी हे फलक लावलेले आहे ते शिवसेनेचे महानगर प्रमुख अजय बोरस्ते आपल्यासोबत आहे. दादा, आज आपण होर्डिंग लावलेला आहे, पुन्हा एकदा शिवसेना अशा प्रकारे भाजपला टार्गेट करते.
नाही, भाजपला टार्गेट करण्याची काही आवश्यकताच नाही आहे. भारतीय जनता पार्टीने ज्यांना आता केंद्रीय मंत्री केलं आहे आणि जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीचं बोलतायत त्यांचं नक्की त्यांचा जीवनपट काय? मला वाटतं माननीय संजयजी राऊत साहेब यांनी आज जो अग्रलेख लिहिला आहे सामनामध्ये, त्यामध्ये यांचं सगळं काही आहे, यांची कुंडलीच आहे की यांची ओळख महाराष्ट्राला काय झाली तर शिवसेनेमुळे झाली. शिवसेनेनं यांना आयडेंटिटी दिलेली आहे आणि हे होत असताना शिवसेना पक्षप्रमुखांवर अशा पद्धतीनं चिखलफेक करणं हे पटतं काय यांना?
मला हे सांगा की आता पुन्हा एकदा हे होर्डिंग आपण लावल्यानंतर आता पोलिसांनी आपल्याला हे होर्डिंग हटवण्याच्या सूचना दिलेल्या आहे. आपण हे होर्डिंग हटवणार का असेच ठेवणार?
बघा, मी माननीय पोलीस निरीक्षकांना सांगितलं आहे की हा लेख आहे जो सामनामध्ये छापून आला, ह्या होर्डिंगच्या संदर्भात आम्ही परवानग्यासुद्धा काढायला आम्ही अर्ज दिलेला आहे आणि मला खात्री आहे, मुळात हा अग्रलेख आहे, यात काही वेगळं नाही आहे, यात आम्ही कोणाला हिनवत नाही आहे. आणि या अग्रलेखात माननीय राणेंची जी काही जीवनपट आहे तोच मांडला आहे, काय वेगळं थोडं मांडलंय का? आणि असं असेल तर तुम्ही अग्रलेखाबद्दल आक्षेप घ्या.
आपण बघतोय अशा प्रकारे होर्डिंग जे आहे ते असे लावण्यात आलेले आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो पुन्हा एकदा की नाशिकमध्ये अशा प्रकारचे होर्डिंग्स सामनाच्या संपादकीय लेखाचे लावण्यात आलेले आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये जे वातावरण आहे ते चिघळण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. शिवसेनेने पुन्हा एकदा असं होर्डिंग्स लावून सामन्याच्या संपादकीय लेखाचे होर्डिंग्स लावून भाजपला पुन्हा एकदा चॅलेंज केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना विरुद्ध भाजप हा जो काही संघर्ष काल पर्यंत उशिरापर्यंत शमला होता तो पुन्हा एकदा उफाळून येतो का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.
आणि आपल्याला आणखी काही घडामोडी पाहायच्या आहेत, पण वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेकनंतर परत भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat.
आज सुद्धा शिवसेनेच्या सामनामधून इतर पक्षांवरती, कधी काँग्रेसवर, कधी राष्ट्रवादीवर, कधी भाजपवर सातत्यानं शाब्दिक हल्ले चढवले गेले. शिवसेनेच्या नेतृत्वाकडून सुद्धा हल्ले चढवले गेले. मग शिवसेनेला दुसऱ्यावर टीका केलेली चालते, स्वतःवर टीका झालेली चालत नाही का, हा सवाल सुद्धा आज विचारला जातोय.
असं आहे की मी मगाशी <clears throat> आपल्याला सांगितलं की नारायणराव राणेंनी शिवसेना 2005 साली सोडली. तुम्ही आता एकदा पक्ष सोडलात ना, पक्ष सोडल्यानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ते काँग्रेसमध्ये जाऊ देत, त्यांनी स्वतःचा पक्ष काढू देत, ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ देत.
हा
तुम्ही एककलमी कार्यक्रम उद्धव ठाकरेंच्यावर शिव्या देण्याशिवाय दुसरं करताय काय?
हा
आणि तिसरी गोष्ट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जन आशीर्वाद यात्रा कशा करता?
नाही, पण शिवसेनेकडून केल्या जाणाऱ्या टीकेचं काय?
ह्या जन आशीर्वाद यात्रा
शिवसेना काय धुतल्या तांदळातली नाहीये.
कोणाकडून?
शिवसेनेनं सुद्धा आतापर्यंत दुसऱ्या राजकीय पक्षांवरती कशा प्रकारची टीका केली आहे.
हे बघा,
अगदी नारायण राणेंबद्दलच बोलायचं झालं तर महिलेच्या साडीमध्ये त्यांना दाखवण्याचा सुद्धा प्रताप केलेलाच आहे ना.
नाही, प्रश्न मुद्दा हाच आहे. मी तुम्हाला तेच सांगतोय की शिवसेनेनं अशा प्रकारचा ढोंगीपणा कधीही केलेला नाही की नारायणरावांच्या वक्तव्याशी आम्ही त्या ठिकाणी सहमत नाही, परंतु नारायणरावांच्या बाकी भूमिकेचं समर्थन एक दुसऱ्या बाजूने करायचं असला ढोंगीपणा आणि असली डबल भूमिका शिवसेनेनं कधीही घेतलेली नाही.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, तुमचा प्रश्न कळला. मी विचारतो भास्करजी विचारतो. राम कदम आपल्यासोबत जोडले गेलेत.
शिवसेनेनं डायरेक्ट भूमिका घेतलेली आहे की जे बोललो ते बोललो आणि जे केलं ते केलं.
राम कदमजी, थेट त्यांचं म्हणणं आहे हा ढोंगीपणा आहे तुमचा, आम्ही वक्तव्याचं समर्थन करत नाही पण आम्ही त्यांचं समर्थन करतो, त्यांच्या पाठीशी उभं राहतो.
भास्करराव अतिशय अभ्यासू असे विधानसभागृहातले माझे सहकारी आहेत. व्यक्तिगत पातळीवर निश्चितपणे मी त्यांचा आदर करतो. या ठिकाणी तीन मुद्दे मला मांडायचे. पहिला मुद्दा, माननीय मुख्यमंत्र्यांचे एक वक्तव्य आहे, ते असं म्हणतात की राहुल गांधी आल्याच्या नंतर ते 18 डिसेंबर.
आणि यानंतर आपण बघणार आहोत आमची विशेष मोहीम मिशन पाणी. राजस्थानमधल्या शहरात आणि गावांमध्ये फिरताना जुन्या हवेली आणि घरांवर पावसाचं पाणी साठवण्यासाठी टँक बसवलेले बघायला मिळतात. पाणी साठवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अनेक व्यवस्थांमधली ही एक व्यवस्था आहे आणि ही एक प्रभावी आणि महत्त्वाची पद्धत आहे. मात्र आता या पद्धतीचा विसर पडलाय, कारण घरांमध्ये गरजेसाठी नळाच्या पाण्याचाच वापर केला जातो. खरं तर हे टँक अजूनही पाण्यात आपल्या वापरात असते तर ते एक आत्मनिर्भरतेचं उत्तम मॉडेल बनू शकले असते. राजस्थानच्या ऊर्जा मंत्रालयाच्या मिशन पाणी यावर आम्ही तुम्हाला एक खास आवाहन करतोय. पाहूयात मिशन पाणीचा हा एक खास रिपोर्ट.
जो हमारे पुराने ज़माने में प्रत्येक घर में जल कुंड होते थे, हर शहर में तालाब, पोखर, बावड़ी, कुएं, ये मतलब क्या है होते थे और बरसात से वो एक तरह से भर जाते थे. तो सबसे पहले तो शहरों के आसपास जितने भी तालाब, बावड़ी बने हुए हैं, उनके आगोरों को संरक्षित करने की आवश्यकता है. उनका जो कैचमेंट एरिया है, उस कैचमेंट के एरिया को हमको बचाना है ताकि उन आगोरों से वो तालाब और पोखर और बावड़ी भरे जा सकें. और जो बिल्कुल आबादी के बीच में आ गए हैं, उनमें आसपास की छतों से जोड़कर उनको भरने की आवश्यकता है. एक दो बरसात में ही, हालांकि बरसात, औसत बरसात हमारे इधर कम है डेजर्ट में, लेकिन इसके बावजूद भी पहली दूसरी बरसात में हमारा जल कुंड भर जाता है और वो पूरे साल भर 15 व्यक्तियों के परिवार के लिए नहाने में, खाने में, पूजा में, सब में काम आता है. तो ऐसे जलकुंड राजस्थान में drought prone area programme DDP programme के अंतर्गत बनाए गए थे. आज लाखों की संख्या में जलकुंड राजस्थान में आपको खेत खेत में मिलेंगे और शहरों में भी आपने देखा होगा कि प्राय प्राय जो पुराने घर हैं उनमें आज भी छत का पानी जो है उनके घर के टांकों में, घर की जल कुंड में आता है और वो सुरक्षित रहता है. तो इनको बचाने की आवश्यकता है. आजकल जैसे घर घर जल के कनेक्शंस हुए हैं, इस तरफ ध्यान देना बंद कर दिया है. तो मैं आम जनता से अपील करता हूँ कि वे अपने पुराने जल कुंडों को, बावड़ियों को, पोखरों को, तालाबों को, इनकी आगोरों को बचा के रखें और उनको संरक्षित, सुरक्षित और इस विरासत को संजोए रखें.
स्वच्छता और पानी, पानी, पानी हमको बचानी है ये जिंदगानी.